मराठा आरक्षण देणारे तुम्ही तुम्ही मुख्यमंत्री असताना तो निर्णय लॉजिकल एंडला घेऊन गेलात. पुढे जी प्रक्रिया झाली सगळ्यांना माहिती आहे. पण या पूर्ण मराठा आरक्षणाच्या आताच्या या आंदोलनात केवळ तुमच्यावर आगपाखड केली जाते, यांचं टार्गेट आरक्षण आहे की तुम्ही आहात?
मला असं वाटतं की क्षमतावान माणसावरच हल्ले होत असतात, त्यामुळे कदाचित माझ्या क्षमतेवर असलेला विश्वास हा या हल्ल्यातनं त्या ठिकाणी आपल्याला त्याचं प्रत्यंतर येत आहे. मला देखील या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की चाळीस पन्नास वर्ष ज्यांनी झुलवत ठेवलं त्यांच्याबद्दल चकार शब्द बोलला जात नाही, आणि ज्यांनी आरक्षण दिलं आणि ते हायकोर्टात टिकवून दाखवलं त्याच्याविरुद्ध बोललं जातं. हायकोर्टात नाही तर सुप्रीम कोर्टातही ज्याच्या काळात टिकलं आणि नंतर जे सरकार आलं, ज्या सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण घालवलं त्याच्याबद्दल बोललं जात नाही. त्याच्यामुळे मला हे समजतं की याच्या पाठीमागची भावना काय आहे, पण मी त्याची चिंता करत नाही, कारण मी कुठल्याही समाजाकडे वोट बँक म्हणून बघितलं नाही. बघा, ओबीसीचा विषय मी आज मांडत नाहीये. मला दोन हजार तीन साली ओबीसी मित्र पुरस्कार मिळालाय. माझ्या राजकारणाची सुरुवात झाली तेव्हापासून मी ओबीसींचे विषय मांडतोय, आणि त्याचवेळी मराठा समाजाकरता जे मी केलं, म्हणजे आपल्या तोंडाने फुशारक्या मारणं योग्यच नाही, पण कधीतरी सांगायची वेळ असते, त्यामुळे जे मी केलं तेच आज आपल्या समोर आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातनं जे महामंडळ मेलेलं होतं, संपवलं होतं आणि तथाकथित नेत्यांनी संपवलं होतं, ते महामंडळ जिवंत केलं. अण्णासाहेब पाटील यांच्या मुलाला त्याचं अध्यक्ष केलं आणि आज सत्याहत्तर हजार मराठा समाजाचे उद्योजक हे अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करून आपण दाखवले. आज सारथीसारखा एक महामंडळ आपण, सारथीसारखी एक संस्था आपण तयार केली की ज्या संस्थेमुळे आज मराठा समाजाचे तरुण I S, I P S आणि एम पी एस सी मध्ये जात आहेत, ते पीएचडी करतायत, ते स्किल ट्रेनिंग घेत आहेत, ते व्होकेशनल ट्रेनिंग घेत आहेत. मराठा समाजाला पहिल्यांदा पाचशे सहाशे चार कोर्सेसमध्ये त्यांची अर्धी फी ही राज्य सरकार भरेल अशा प्रकारचा निर्णय मी घेतला. माझ्या काळामध्ये तो निर्णय झाला आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णयही माझ्या काळातच झाला. त्यामुळे माझ्यावर कोणी टीका केली तरीही मराठा समाजातला जो सुज्ञ व्यक्ती आहे, जो सामान्य व्यक्ती आहे, याला हे माहिती आहे की या ठिकाणी समाजाकरता मी नेमकं काय केलंय. आणि एक गोष्ट सांगतो, खरा हा जो लढा आहे ना, या लढ्याच्या खोलात तुम्ही गेलात, हा लढा प्रस्थापितांविरुद्ध विस्थापितांचा लढा आहे.